विद्यार्थ्यांना वह्या वाटप करत ठाणे भाजपचे शहर उपाध्यक्ष डॉ. राजेश मढवी यांचा वाढदिवस साजरा झाला. शिक्षणतज्ञ सुरेंद्र दिघे यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना वीस हजार वह्या वाटप. वाढदिवसाचे औचित्य साधून भाजपचे शहर उपाध्यक्ष डॉ. राजेश मढवी यांनी वह्या तसेच लाँगबुक वाटप करून विद्यार्थ्यांना मदतीचा हात दिला आहे. दिवसेंदिवस वाढत चाललेला शिक्षणाचा खर्च यामुळे शिक्षण महाग होत चाललं आहे. त्यामुळे त्यांनी हा स्तुत्य उपक्रम राबवून पालकांचा भार हलका केला आहे. वास्तविक डॉ. मढवी यांचे वर्षभर शैक्षणिक कार्य सुरू असते, असे गौरवोद्गार सरस्वती मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष, शिक्षणतज्ञ सुरेंद्र दिघे यांनी काढले. नौपाडा येथील जनसंपर्क कार्यालयाबाहेर सोमवारी डॉ. मढवी यांनी विद्यार्थ्यांना तब्बल वीस हजार वह्या वाटप केल्या. तसेच मुंबई येथील टाटा कॅन्सर हॉस्पिटल येथील रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना मोफत अन्नदान केले. नौपाड्यातील भगवती शाळेजवळील भाजपच्या माननीय नगरसेविका प्रतिभा राजेश मढवी यांच्या जनसंपर्क कार्यालयात सोमवारी सायंकाळी पार पडलेल्या या कार्यक्रमाला भारतीय जनता पक्षाचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, खासदार नरेश म्हस्के यांच्यासह आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, माजी नगरसेवक नारायण पवार, भाजप भाजपच्या माजी नगरसेविका प्रतिभा मढवी, मृणाल पेंडसे, सुनेश जोशी तसेच सर्व पक्षीय पदाधिकारी व कार्यकर्ते, ठाणेकर नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी डॉ. राजेश मढवी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी प्रभागातील शेकडो ज्येष्ठ नागरिक व विद्यार्थ्यांनी गर्दी केली होती. डॉ. मढवी यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू ठेवलेल्या या शैक्षणिक उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
राजेश मढवी आपल्या ह्या भागातले समाजकार्यकर्ते आणि त्यांचं काम नेहमीच चालू असतं. शाळेमध्ये, आमच्या शाळेमध्ये ते नेहमीच आमच्या संबंधित येत असतात आणि मुलांच्या आमच्या ज्या ज्या अडचणी असतात त्या नेहमीच पुरवत असतात. त्यांनी सी सी टी व्ही कॅमेरे आम्हाला दिलेत. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी हा अतिशय खरोखरच एक अभूतपूर्व कार्यक्रम केलेला आहे की ज्या मुलांना आता ह्या वह्यांचं वाटप चालू आहे ते खूप उपयोगी आहे. कारण शाळे आता ह्या वर्षी शिक्षण साहित्य जवळजवळ साडेतीन तीस टक्के आहे वा वाढलेला आहे खर्च. पालकांचा हा खर्च वाढलेला आहे. त्याचा थोडासा तरी हातभार हा मढवी साहेबांच्या आता ह्या पुस्तक वह्या वाटणामुळे होणार आहे. अशा प्रकारे वाढदिवस आदर्श त्यांनी एक घालून दिलेला आहे साजरा करण्याचा. मला खात्री आहे की ती विद्यार्थी त्याचा चांगला उपयोग करतील. मी राजेशजी मढवींना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आपल्याकडून असंच कार्य सतत चालू राहावं याबद्दल धन्यवाद.
गेल्या दोन वर्षापासून गरीब गरजू विद्यार्थ्यांना इथे शैक्षणिक साहित्य, वह्या यांचं वाटप करतो. वीस हजार वह्यांचं आपण वाटप करतो. तर यावेळेस तसंच आपण यावेळेस आपले सरस्वती विद्या मंदिरचे ज्येष्ठ सर सुरेंद्र दिघे सरांच्या हस्ते आपण हा उपक्रम राबवित आहोत. तसेच यात यावेळेस यावर्षी आपण टाटा कॅन्सर हॉस्पिटलच्या पेशंट तसेच त्यांचे नातेवाईक यांना अन्नदान केलेलं आहे. ठाण्यातली सम स्वामी समर्थ संस्था आणि मुंबई पोलीस यांच्या वतीने दर शनिवारी तिथे अन्नदान केलं जातं. आपल्यातर्फेही आज हातभार लागला, पण तिकडच्यासारखं समाधान कुठेही नाही. कुठेही तीर्थक्षेत्राला जायची गरज नाही, तिथे जाऊन अन्नदान करा यासारखं मोठं सुख नाही. तर मी सर्वांना आव्हान करीन, नक्कीच आपण आपल्या वाढदिवसासाठी तिथे जाऊन अन्नदान करावं.
सर सांग.
सामाजिक उपक्रम आपण सतत करत असतो आणि माझ्या मते आपले हे उपक्रम असेच चालू राहतील. तर यावेळेस माझा एक उपक्रम माझ्या डोक्यात होता काउन्सिलिंगचा, करिअर काउन्सिलिंगचा, पण तो मला थोडा इलेक्शनच्या या ॲटमॉस्फिअरमध्ये जमला नाही. पण पुढच्या वेळेस मी नक्कीच करिअर काउन्सिलिंग दहावीच्या आणि बारावीच्या मुलांना कसं करता येईल त्याचा प्रयत्न करेन.
Thank you.